नमस्कार, मी Nirmala shubham Nawale, सरपंच कारेगाव. आपणास सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या दूरदृष्टी विचारातून यावर्षीच्या अर्थसंकल्पात एकवीस ते साठ वयोगटातील सर्व महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना विवाहित, विधवा, घटस्फोटित व निराधार महिलांसाठी घेऊन आलेले आहे. सर्व महिलांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. या योजनेमध्ये दरमहा एक हजार पाचशे रुपये प्रति लाभ हा सर्व लाभार्थ्यांना होणार आहे. एक ते पंधरा जुलैपर्यंत ऑनलाईन अर्ज भरून जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. ऑनलाईन अर्ज भरताना आधार कार्ड, तहसीलदार उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, जन्म दाखला, domicile certificate, bank passbook, passport photo व हमीपत्र हे डॉक्युमेंट असणे अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर आपले आर्थिक उत्पन्न हे अडीच लाख व त्यापेक्षा कमी असणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आपले आधार कार्ड हे आपल्या बँक अकाउंटशी लिंक असणे अत्यावश्यक आहे. सर्व लाभार्थ्यांचे अर्ज स्वीकारण्याचे व ऑनलाईन अपलोड करण्याची व्यवस्था ही कारेगाव ग्रामपंचायतमध्ये केलेली आहे. असे दूरदृष्टी असलेले व महिलांची काळजी असणारे नेते आपल्या महाराष्ट्र राज्याला लाभले हे खरं तर आपले भाग्यच आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आपले मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.